जी मराठी चर्चा ही हो तारदाळ नागनाथ मंदिर इथं श्री संतसेना नाभिक मंडळ यांच्या वतीनं श्री संतसेना महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रम राबवण्यात आले सकाळी अभिषेक करण्यात आला त्यानंतर दत्तभजनी महिला मंडळ नगर यांनी भजन सादर केलं बारा वाजता गावचे वतनदार पाटील गुरुप्रसाद पाटील उपसरपंच सूरज कोळी माजी सरपंच यशवंत बानी प्रकाश खोबरे नाभिक समाज बांधव गावातील भाविक यांच्या उपस्थितीत पुष्पवृष्टी करण्यात आली यावेळी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं यांचा लाभ गावातील ग्रामस्थांनी घेतला यासाठी श्री संतसेना नाभिक मंडळाचे अध्यक्ष उपाध्यक्ष सर्व सदस्य तसंच नाभिक समाजातील मंडळींनी परिश्रम घेतला सिमराठी होऊन प्रमोद पारी